नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज जर आपण पाहिलं तर पुणे शहरासारख्या किंवा इतर महानगरांच्या आजूबाजूला जमिनींचे भाव वधारलेले आहेत आणि अशा जमिनी जे लँड ओनर असतात ते स्वतः डेव्हलप करून विकू शकत नसतात. मग ते काय करतात, तर ते बिल्डरबरोबर DAPA execute करतात, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवतात आणि बिल्डर त्यांना काही गाळे, शॉप्स हे जे मोबदल्याच्या स्वरूपामध्ये देण्याचे मान्य करून ॲग्रीमेंट एक्झिक्यूट करून प्रोजेक्ट डेव्हलप करत असतात. परंतु यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा लँड ओनर्सची जी आहे ती फसवणूक केली जाते, कारण हे जे प्रोजेक्ट असतात हे लाँग टर्म डेव्हलपिंग प्रोजेक्ट असतात आणि जेव्हा प्रोजेक्टचं कम्प्लिशन होतं आणि बिल्डर स्वतःच्या मोबदल्यातले फ्लॅट जेव्हा ग्राहकांना विकून मोकळे होतात, ग्राहकांना पझेशन देतात आणि जेव्हा कन्व्हेन्स डीड करायचा मुद्दा उपस्थित होतो त्यावेळी बिल्डर कन्व्हेन्स डीड करायचं टाळतात. मग अशा वेळी ज्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज आहेत, ज्या बिल्डरनं फॉर्म केलेल्या असतात आणि जे कोणी बायर्स असतात त्यांना फ्लॅट विकलेले असतात आणि असे बायर्स या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे मेंबर झालेले असतात. कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची कमिटी बनलेली असते आणि या कमिटीवरती देखील एक प्रेशर क्रिएट होतं की एवढे दिवस झाले, आता आपल्याला आपल्या प्रोजेक्टची कन्व्हेन्स डीड बिल्डरनं करून दिलेली नाही आहे, तर आपल्याला DDR जे आहेत, म्हणजे कोऑपरेटिव्ह विभागाचे जे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार आहेत, यांच्यापुढे डीम्ड कन्व्हेन्सचं ॲप्लिकेशन लावून आपल्या प्रोजेक्टची डीम्ड कन्व्हेन्स किंवा मानीव हस्तांतरण करून घेणं गरजेचं आहे. यावेळी जे लँड ओनर असतात यांची अडचण अशी झालेली असते की बिल्डरनं त्यांना त्यांचा जो मोबदला आहे किंवा त्यांच्या मोबदल्यात येणारे जे फ्लॅट्स आहेत, सदनिका आहेत, यांची इंडेक्स टू करून दिलेली नसते, पझेशन दिलेले नसतात आणि बिल्डर एक प्रकारे लँड ओनरची पिळवणूक करत असतात. मग यामधून लँड ओनरच्या समोर अडचण ही उभी राहते की डीम्ड कन्व्हेन्सला थांबवता येत नाही, कारण सोसायटी जी आहे, जे बायर्स आहेत, ज्याला आपण म्हणूयात की जे बोनाफाईड मेंबर आहेत त्या सोसायटीचे, त्यांनी डीम्ड कन्व्हेन्ससाठी DDR पुढे ॲप्लिकेशन फाईल केलेलं असतं. मग अशा परिस्थितीमध्ये लँड ओनर आणि बिल्डरमध्ये असणारा जो डिस्प्यूट आहे की बिल्डरनं लँड ओनरला त्यांचे इंडेक्स टू करून दिलेले नसतात, त्यांच्या मोबदल्यामध्ये लँड ओनर्सच्या वाट्याला जे आलेले फ्लॅट्स आहेत त्यांची जी काय आहे हस्तांतरणं करून दिलेली नसतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लँड ओनरनं नक्की काय करायचं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहतो. जेव्हा डीम्ड कन्व्हेन्ससाठी ॲप्लिकेशन DDR यांच्यापुढे फाईल केलं जातं तेव्हा DDR notice काढतात आणि नोटीस काढत असताना सर्व ज्या काही पार्टीज आहेत, म्हणजेच बिल्डर आणि या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये ज्यांची जमीन वापरलेली आहे असे लँड ओनर, जे की बिल्डरने त्यांच्याबरोबर केलेल्या ॲग्रीमेंटमध्ये प्रमोटर म्हणून घेतलेले असतात, अशा सर्व प्रमोटर्सला नोटीस इश्यू केली जाते. नोटीस इश्यू केल्याच्या नंतर लँड ओनर जेव्हा DDR यांच्यापुढे आपलं म्हणणं सादर करण्यासाठी ॲपियर होतात, त्यावेळी लँड ओनरनं mofa ॲक्ट जो आहे, Maharashtra Ownership of Flats Act, section 11 subsection 3 आणि सेक्शन 11 सबसेक्शन 4च्या अंतर्गत, तसेच mofa रूल्स रूल नंबर 13च्या अंतर्गत एक ॲप्लिकेशन DDR यांच्यापुढे सादर करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये ते स्वतःचं म्हणणं मांडत असताना DDR यांच्या निदर्शनास हे आणून देऊ शकतात की आमच्यामध्ये आणि बिल्डरमध्ये जे ॲग्रीमेंट्स, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट्स एक्झिक्यूट झालेले होते आणि त्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटच्या अनुषंगाने बिल्डरने आम्हाला एवढे एवढे गाळे, एवढे एवढे फ्लॅट्स, शॉप्स जे आहेत ते मोबदला म्हणून देण्याचे मान्य केले होते. तसेच या मोबदल्याच्या बरोबरच काही पार्किंग स्पेसेस किंवा इतर काही सुविधा असतील ते देण्याचे मान्य केलेले होते. परंतु अद्यापही बिल्डरनं लँड ओनरच्या प्रती असणारे जे इंडेक्स टूज आहेत, म्हणजे त्यांच्या मोबदल्यासाठी मोबदला म्हणून दिले गेलेले जे फ्लॅट्स आणि शॉप्स आहेत त्या संदर्भातले इंडेक्स टू एक्झिक्यूट करून दिलेले नाही आहेत आणि एक प्रकारे बिल्डर्स लँड ओनरची अडवणूक करू पाहत आहेत. यावेळी सिव्हिल कोर्टमध्ये डिस्प्यूट फाईल करण्याच्या अगोदरही DDR यांच्यापुढे 11(3) आणि 11(4) mofa ॲक्टच्या अंतर्गत आणि mofa रूल्स रूल नंबर 13च्या अंतर्गत लँड ओनर DDR यांच्यापुढे या रूल नंबर 13चा कंप्लायन्स झालेला नाही आहे म्हणून त्या पर्टिक्युलर डीम्ड कन्व्हेन्सवरती स्टे आणू शकतात किंवा पर्टिक्युलर डीम्ड कन्व्हेन्स जी आहे ती थांबवण्याची प्रार्थना DDR यांच्यापुढे करू शकतात. यामुळे काय होईल की DDR जे आहेत, डेप्युटी रजिस्ट्रार जे आहेत, डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार, ते बिल्डरला डायरेक्शन्स इश्यू करतील की रूल नंबर 13चा जो कंप्लायन्स आहे तो कंप्लायन्स पूर्ण करून घेण्याच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी करणे गरजेचं आहे, म्हणजे लँड ओनरच्या मोबदल्यातले जे फ्लॅट्स आहेत त्या फ्लॅट्सच्या अनुषंगाने असणारे इंडेक्स टू किंवा पझेशन्स इत्यादी ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी तुम्हाला करून देणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच डीम्ड कन्व्हेन्स डॉक्युमेंट एक्झिक्यूट करण्यात येईल. मुळातच पहा की जेव्हा अशा प्रकारचा प्रसंग येतो किंवा अशा प्रकारची लँड ओनरनं तर संपूर्ण लँड दिलेली असते आणि त्या मोबदल्यामध्ये मिळणारा जे काही फ्लॅट्स आणि शॉप्स आहेत, या फ्लॅट्स आणि शॉप्सचे जर इंडेक्स टू बिल्डर लँड ओनरला करून देत नसेल, तर त्याची मोठी फसवणूक झाल्याची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असते आणि किंबहुना ही एक प्रकारे फसवणूकच असते आणि बिल्डर लँड ओनरला प्रेशराईज करत असतात, जेणेकरून एकदा डीम्ड कन्व्हेयन्स डॉक्युमेंट जर एक्झिक्यूट झालं आणि लँड ओनरला दिलेले जे फ्लॅट्स आहेत याचे पझेशन्स आणि इंडेक्स टू जर लँड ओनरला अद्यापही दिले गेलेले नसतील, तर हे फ्लॅट्स आणि या प्रॉपर्टीचा जो मालकी हक्क आहे हा अनसोल्ड म्हणून राहतो आणि याचे हक्क सदैव बिल्डरकडे राहतात. परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची रूल 13च्या अनुषंगाने होणारी जी कंप्लायन्सच्या दृष्टीने अडचणीची बाब ही आहे की रूल 13प्रमाणे सर्व लेसर्स, वेंडर्सचे असणारे सर्व राईट्स, लँड्सचे असणारे सर्व राईट्स हे प्रमोटरनं सोसायटीला म्हणजे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला ट्रान्सफर करून देणं गरजेचं आहे. परंतु इथे DAPAप्रमाणे ॲग्री केलेल्या टर्म्स अँड कंडिशन्सच्या अनुषंगाने जर लँड ओनरला त्यांचा मोबदला दिला गेलेला नसेल, तर लँड ओनरचा आणि बिल्डर यांच्यामध्ये झालेल्या ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये तो आपण म्हणूयात की ब्रीच ऑफ ॲग्रीमेंट झालेलं असतं आणि असं ब्रीच ऑफ ॲग्रीमेंट झालेलं असल्यामुळे लँड ओनरचा त्या लँडमध्ये असणारा इंटरेस्ट तो सदैव कायम राहतो, जोपर्यंत हा डिस्प्यूट रिझॉल्व केला जाऊ शकत नाही. मग अशा प्रकारे डिस्प्युटेड इंटरेस्ट शिल्लक राहिलेला असताना डीम्ड कन्व्हेयन्सचं डॉक्युमेंट एक्झिक्यूट करून घेणं हे देखील कायदेशीर दृष्ट्या पाहायला गेलं तर चुकीचं आहे. म्हणून योग्य वेळी लँड ओनरनं आपलं ऑब्जेक्शन किंवा आपला से सादर करत असताना डीम्ड कन्व्हेयन्सच्या वेळी section 11(3), section 11(4) of the MOFA आणि रूल 13 ऑफ the मोफाप्रमाणे DDR यांच्यापुढे ॲप्लिकेशन सादर करून ही त्यांची कैफियत मांडणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल की असा जो डिस्प्युटेड इंटरेस्ट आहे तो इंटरेस्ट शिल्लक राहू नये म्हणून DDR प्रमोटर्सला योग्य त्या डायरेक्शन्स देतील आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे भवितव्यातले डीम्ड कन्व्हेयन्सला सिव्हिल कोर्टमध्ये ऑब्जेक्शन घेण्याचे किंवा भविष्यामध्ये सिव्हिल कोर्टमध्ये यावरती विविध प्रकारचे लिटिगेशन स्टँडअप होण्याचे जे चान्सेस असतात ते कमी होतात आणि लँड ओनरला देखील सिव्हिल कोर्टमध्ये न जाता DDR यांच्या माध्यमातून रिलीफ मिळू शकतो. अतिशय प्रॅक्टिकल सिनॅरिओ आहे हा आणि यामध्ये बऱ्याच वेळा असं ऑब्झर्व होतं की बिल्डर्स हे लँड ओनरची पिळवणूक करत असतात आणि लँड ओनरला जे काय आहेत त्यांचे रिलीफ्स ते कुठे नक्की मागायचे याचं ज्ञान नसतं आणि सोसायटीला देखील किंवा कमिटी मेंबर्सला देखील अशा प्रकारे जी डिस्प्युटेड इंटरेस्ट असणारी डीम्ड कन्व्हेयन्स करून घेणं देखील महागात पडू शकतं आणि भविष्यात अनेक लिटिगेशन्सला सामोरे जाऊ लागू शकतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. थोडासा टेक्निकल टॉपिक आहे, परंतु DAPA agreement, land owners, cooperative housing society, deemed conveyance या संदर्भात, या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारचे आणखीन व्हिडिओज मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.